तर आता बघा 7 वाजल्यात आणि आम्ही चाललोय बाहेर. आता मगाशीच व्हिडिओ घ्यायचा होता पण काय घेतला नाही. आणि दुपारी मी व्हिडिओ टाकला होता, त्यात मी रडले पण मला काय सुचतच नव्हतं बघा. आणि मग मी व्हिडिओ टाकल्यानंतर पूजा पण आली आणि मग ते आल्यानंतर मी स्वयंपाक केला. काय झालं? हाणलं ना? जाऊन द्यायचं असतं, मोबाईल नव्हता देत मग नको त्याच्या नादी लागू. मग मीच म्हणलं होतं आण मोबाईल, पण ते हाणूस तर मग द्यायचं ना सोडून मोबाईल. दुखायला लागलं का इंजेक्शन? चल त्याला लय हाणू, पप्पाला सांगा हाणायला त्याला. जा पप्पाला नाव सांग त्याचं पण. मग ते आल्यानंतर मी स्वयंपाक केला, जेवण केली 2 वाजता बघा. सकाळी मी स्वयंपाक नव्हता केला, नुसता नाश्ता केला होता पोह्याचा. गप शिवका आपण त्याला भरपाने परत ओमने हाणलं बघा ह्याच्या दंडावर इंजेक्शन दिलं तर तिथं ते दुखत होतं. मोबाईल मी ह्याला म्हणलं होतं मला देणार, तुला देतोय का बघ. त्याने ताणला मोबाईल, सोडला आणि हाणलं त्यानं. तर असं झालं. आणि राधूला परत आणाय गेले ट्युशनला 3 वाजता. यायला 10-15 मिनटं लागली, येऊन बसली, कपडे धुवून गेली होती राधूला आणाय 3 वाजता. आणि 10-15 मिनटं जवळजवळ अर्धा तास का काहीतरी झालं होतं बघा. मी आपली लोळले आणि दार उघडच होतं. ओमला म्हणलं होतं दार लावते, काय ऐकत नव्हता. पोरं नुकतीच खेळायला लागली होती आणि नुकतंच दार उघड राहिलं नाही. ह्यांनी पण अचानकच आलं बघा घरी. कसं काय आलं काय माहिती नाही. आलं तर आणि म्हणतात चल पोरांना कपडे आणायच्यात. मी तर काय बोलली पण नाही. आले आले पण म्हणत होतं काय झालं काय नाही. मी काहीच बोलले नाही, मला राग चालतं त्यांचं, त्याच्यावर नाही बोलली. आणि आता पण म्हणत होतं चल चल म्हणून म्हणून आवरलं आणि पोरांना म्हणलं चला मग. चालले कपडे आणि ओमला ड्रेस नाहीत बघा. ते 2-3 शर्ट आहेत, ते पण खराब झालं, तर रोज रोज तेच घालतोय. तिथं काहीतरी काम चालू आहे. काय झालं? हा काय ओम?
मम्मी.
तुला मी गोडीत म्हणलं होतं मोबाईल दे व्हिडिओ घ्यायला, दिला नाही आणि ह्याला हाणलं परत.
गाडी चालू केली मम्मी, ओम गाडी चालू करतोय.
आणि दुर्गा कपडेच घालत नव्हते, ह्यांनी घातल्या दुर्गाला कपडे. कपडे घालायला तयारच नव्हते दुर्गा. हाय दुर्गा, ते हाय ते शर्ट घालू दे म्हणत होते.
मम्मी अडवणी करायला.
मी काढला आणि तिने तीच डबल घातला. पप्पाने घातला की गप्प बसतो.
चला बाबा, चला गाडी बसा. बाबा, गाडी बसा. बाबा, गाडी बसा.
चिमणे माझी लयच उडी हाणते.
गाडी बसा, चला बसा बसा.
चावी लाव.
चावी मी लावला.
हे बस पर्यंत चल.
घड्याळ कोणाचं घातलं हो? तू घेतलं काय? घातलं होतं की तू येताना ह्यांनी घड्याळ आणलं होतं, ते आले आले ओमने घातलं.
आणतो फिरून.
मध्ये पेलं.
हा
काय ना?
नाही येणार जा.
आल्यानंतर मग मी काय लय बोललेच नाही त्यांना. मला आधीच त्यांचा राग आला होता आणि येताना पण काही सांगितलं नव्हतं, चुप्प चाललं म्हणून. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, मी रात्री व्हिडिओ घेतला होता, परत काय घेतलाच नाही. आणि आम्ही चाललो होतो बाहेर, थोडं सामान आणायचं होतं आणि ओमला कपडे पण आणायचे होते. त्याला शर्टच नाहीत घालाय, आहेत पण सारखं सारखं ते दोन आणि तीन आहे तेच घालतो. म्हणलं त्याला आणावं वापरायला. दुर्गा, काय होतंय म्हणून चाललं होतं. आणि तिथनं जाताना बघा 7 वाजले होते, 7 वाजून गेलत्या. म्हणलं आत्यांना सांगा, त्यांना म्हणलं आत्यांना सांगा आधी, नाही तर आपल्याला उशीर व्हायचा आणि आत्या इकडं घरी येते ना. तसं उशिराच येणार होतं स्वयंपाक करून, पण म्हणलं सांगितलेलं बरं. तिथं गेलो, तिथं सांगितलं, कृष्णाने बघितलं आणि मग जायच्या टायमाला ती गाडी सोडाना, वरडायला लागलं यायचं यायचं म्हणून. मग त्याला समजवलं तरी पण ते काय गप्प बसेना. आणि आपणच्या गाडीवर काय जागा पुरत नाही एवढे, सगळे सगळी गाडी त्या लेकरांनीच पोरांनीच भरली. मला म्हणलं चल, म्हणलं नको तुम्ही जा, मी थांबते. म्हणलं जावा कृष्णाला ह्यांना घेऊन आणि फिरवून पण आणा. मग ते म्हणलं आता एवढी सगळी पोरं घेऊन जायचं, उशीर पण झालाय. मग रहित केलं, त्यांनी आणले आईस्क्रीम सगळ्यांना एक एक खायला. तिथं आईस्क्रीम खाल्ली, तिथं थोडा वेळ बसलो. मग थांबून थांबून इकडल्या घरी आलो. स्वयंपाक केला नव्हता जाताना, मग बाहेर जायचं कॅन्सलच केलं. काय होतंय दुर्गा, का लाता हाणते? हं? मग तिकडं जायचं कॅन्सल केलं, आलो घरी. येताना थोडं पोरांना खायला आणलं, फळं आणली, म्हणजे खरबूज, केळी आणि काय गं दुर्गा घेतलं आणखीन मकाची कणसं घेतली होती. मग ते मकाची कणसं आल्या उकडले मिठे टाकून. काय होतंय मग? कृष्ण बाहेर आहे ना, जाऊ नका उन्हात कुठं खेळायला. सारखी माती खेळतात. फरशी तर किती खराब झाली आहे पुसायची. मग त्याच्या आधीच ह्यांना मी जेवायला दिलं होतं करून, दिवस मावळताना बेसन पोळी आणि भाकर. मी लय हाणेन तुला, लय लय हाणेन लय तुला. काय होतंय का? मग त्यांनी म्हणलं भूक नाही, सारखं वरचं पण खायला खाल्लं होतं. मग कणसं खाल्ली, त्याच्यावर भागलं. स्वयंपाक काय बनवला नाही, आधीच जेवण केलं ते सगळ्यांनी, त्याच्यामुळं मग आवरला पसारा आणि झोपले. आणि राधूला सकाळी शाळा होती, आज आहे रंगपंचमी. तर राधू मला म्हणली, मम्मी आमच्या शाळेत रंगपंचमी असं म्हणजे कलर नाही का, रंगपंचमी खेळायची, कलर घेऊन जायचं आहे म्हणले. आणि दुकान काय सकाळच्या पारी उघडं नसतं आणि रात्री गेली ते दुकानला तर कलर संपला होता. मग असं झालं. मग आता काय केलं काय माहिती, तिला तर पैसे दिले तर ह्यांनी. आणि सकाळच्या पारी तिला शाळेत लावलं. आज ओम काय शाळेत गेला नाही, पप्पा पप्पा करत घरीच बसला. मग सकाळनं सगळं झाल्यानंतर ह्यांना पटकन डबा केला, बटाट्याची भाजी आणि चपाती ह्यांना डबा दिला. ह्यांनी पण पुण्याला गेलात. आणि काल मी फोन केला होता कशाला तरी बघा, मॅडमची फी सोडायची होती म्हणून त्यांना फोन केला होता. मग त्यांनी म्हणलं बाहेर चाललं आहे, ऑर्डर आहे तिकडे एका एक बघा म्हणजे ते काहीतरी नाही का काहीतरीच म्हणलं, नाव घेतलं ध्यानात नाही माझ्या. ते घेऊन चाललोय म्हणलं कागद. म्हणलं ठेवा गाडीवर तर फोन. मग ठेवला आणि मग मी सगळं कामही उरकलं. परत नंतर पूजा आलती माझ्यापाशी, ते आल्या मी स्वयंपाक केला. आधी पोह्याचा नाश्ता केला, मग स्वयंपाक केला, जेवणं केली आम्ही दोघींनी पण. राधू ट्युशनला गेली. मग जेवण हे झाल्यानंतर मी थोडा वेळ बसले. मग राडा पसारा आवरला आणि धुणं धुतलं तोपर्यंत 3 वाजल्या. काल ट्युशन लवकर संपायचं होतं ना, मग 3 वाजल्या तिला आणायला गेले. व्यवस्था करतो 10-15 मिनटं लागले. कपडे वाया टाकले, तिला आणलं घरी. आणि नुकतंच पोरं दार उघडून बाहेर खेळत होती आणि येऊन बसलीत लोळले. म्हणलं लय फिरल्याने व्हायला लागले म्हणून लोळले इथं. मग एकाच डुकला लागला. एक तुम्ही दार कधी उघडं ठेवत नाही. तिला आणून तसंच हे करत काम करत करत दार उघडं राहिलं. आणि ओम म्हणला एकाकीतच पप्पा म्हणले असं का करतं येड्यावानी. मी ऐकलं शब्द पडला होता काना, कारण काय लय पण झोपले नव्हते अशी जरा ऐका येत होतं बघा. काय झालं तर काय माहिती एकाकीत उन्हातनं आल्यामुळं. मग मग राधू पण जेवण करत होते दिवाणावर. ते पण गेले बाहेर, म्हणले खरंच पप्पा आला तर. मग त्यांनी बाहेरच काय व्हिडिओ चालू केला होता काय काय माहीत नाही, आवाज तर येत होता. मग मी ना काय उठले नाही, कारण मला लय चेड्याने व्हायला लागलं होतं. अचानकच काय झालं होतं कोणास ठाऊक, कारण त्या गोळ्या पण चालू आहेत ना, त्याच्यामुळं पण तसं होतं असं बहुतेक. त्यात पावर जास्त असते आणि जेवण काय लय जात नाही, कमी जातं. मला दोघी तिघी जण म्हणल्या त्या गोळ्याने तसं होत असेल तुला, डोळ्याला अंधार हे येतात ते. मग आल्यानंतर मग मी काय लय बोललेच नाही त्यांना, मला आधीच त्यांचा राग आला होता. आणि येताना पण काही सांगितलं नव्हतं मी इकडं निघालोय काय म्हणून, गुपचूपच आलं. म्हणलं पोरं अशी का वरडायला लागलं पप्पा पप्पा करून. मग आलं होतं पोरांना खायला आणलं होतं बघा. ते त्या डब्यात काय होतं कोणास ठाऊक, ते काय म्हणतात त्याला, ते फळांचं नाव पण आठवण नाही माझ्या तर, काय ध्यानात पण राहीना आजकाल. का असं होतंय काय माहिती. मग पोरांनी ते पिलं ग्लासमध्ये घेऊन हे करून त्यांना दिलं. परत त्यांना जेवायला केलं भाकर आणि बेसन पोळी केली होती. काल काय भाजी केली नव्हती. मग अंडे आणले होते परत, त्याची भाजी हे केली, त्यांना दिलं जेवायला. पोरं कुठे गेले काय माहिती, पोरं बघते मी. कृष्णा आला शाळेतनं, ह्यांनी आणून सोडलाय त्याला. इथं आला होता. दुर्गाला पण आणली. दुर्गा 5-10 मिनटं तिथं थांबले. परत ह्यांनी जाता जाता गाडी घ्यायला गेलं तर तिकडल्या घरी. तर मग कृष्णा दुर्गा घेऊन आलं, परत गेलं. सायकल खेळतात गेले कुठं तरी, कुठे गेले काय माहीत नाही आता. राधू पण आहे थोड्या वेळाने एका तासाभराने शाळेत ना बघू. आणि माझं काम सगळं तसंच आहे, धुणं भांडे सगळं तसंच आहे, आता करायचं आहे बघा. आणि गोळी पण खायची, गोळ्या तर खायच्या जीवावर आल्यात, काय झालंय काय माहिती, नको नको झालंय त्या गोळ्याने. एक काय त्या गोळ्या माझ्या नशिबाला कवर पुजल्यात काय माहीत आता.
इकडं पण सगळा राडा तसंच आहे आणि पाणी नाही प्यायला. 2-3 दिवस झालं मला पाणी आणावं लागतंय आणि ध्यानातच नाही. आता ह्यांना सांगायचं होतं. आता बघू, आता पाहतंय का. अर्धा जार असला हाय, अर्धा हाय. रात्री ह्यांनी आणलं होतं जार भरून आणि परवा रात्री मी आणलं होतं राहदून. मी ते जार करून उचला ना, त्या काकांना म्हणलं, काका मला थोडंच पाणी द्या, अर्धा जार, आणि तुमचं काय पैसे होते ते घ्या. मग त्यांनी 5 रुपये घेतलं. आम्ही तेवढा जार आणला भरून, ते सकाळपर्यंत गेलं. रात्री ह्यांनी आणलं भरून आणला बघा, मग पुरलं ते पाणी. आणखीन आहे, स्वयंपाकाला घेते बोरचं, प्यायला घेते फिल्टरचं, असं करते. बघू आता हे नळ पण कधी जोडतात काय माहिती. आली पोरं. आय डबरे पारुशीच या. चल इकडे. आंघोळ कराय काय होतं हिला काय माहिती, येडं आलंय, नकोच म्हणते आंघोळ करायला. चला आता मला कामावर काय उशीर लागन. काल मी बळ बसली होती, मला कामच करू वाटत नव्हतं. पार 2-2:30च्या पुढं सगळं काम केलंय मी. पूजा हिथनं गेल्यानंतर तो तिच्यापाशीच बसले होते आपली बोलत आणि ते आल्यानंतरच मी जेवण हे केलं होतं. चला आता व्हिडिओ लयच मोठा होतंय, इथंच एंड करते. दुर्गा चल आपण कपडे धुवू, मग तुला तशीच आंघोळ घालते कपडे झाल्यावर. चल चल बा, पडचिन पायऱ्या ना तसंच. चला चला.